नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपण सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवले अळूचं फदफदं. त्यासाठी मी अळूचे पाच ते सहा पानं घेतलेले आहेत आणि हे पानं आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि आता याचे दांडे आहे यासुद्धा आपल्याला लागणार आहे भाजीसाठी. आता हे पानं आपण एक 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 न कर कापता आपण हे सर्व एकत्रच करून घ्यायचे आणि फोल्ड करून याची अशी गुंडाळी करून घ्यायची, म्हणजे वेळही वाचतो आणि एकत्रच कापल्यामुळे छान असं बारीक कापता येतं. अशा प्रकारे कापून आपल्याला हातामध्ये घट्ट धरून बारीक अशी चिरून घ्यायची भाजी. तर अळूचे पानं हे दोन प्रकारचे असतात, एक भाजीसाठी असतात आणि अळूच्या वड्या करण्यासाठी असतात. तर कुठलेही पानं तुम्ही घेऊ शकता. आता हे जे देठ आहे याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. वरच्या बाजूने असं खेचलं म्हणजे अगदी सहज याची साल निघून येते. तर अळूचे पानं आणि देठामध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं, खनिज असतं आणि फायबर असतं, त्याच्यामुळे हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. तर अशा प्रकारे हे आता आपल्याला बारीक असे चिरून घ्यायचं आहे देठ. आता देठ आणि पानं आपण चिरून घेतले ते आता एकत्र आपल्याला कुकरमध्ये शिजायला घालून घ्यायचे. तर ही भाजी महाराष्ट्रामध्ये अगदी घराघरी घराघरामध्ये बनवली जाते. अतिशय पौष्टिक आणि झटपट बनणारी भाजी आहे. आता यामध्ये मी मूठभर शेंगदाणे भिजत घातले होते ते सुद्धा घालून घेत आहे आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती ते सुद्धा घालून घेतली आहे. तुम्ही यामध्ये तुरीची डाळ सुद्धा घालू शकता. चार पाच आपण खोबऱ्याची काप सुद्धा घालून घेतली, याच्यामुळे छान असे दाताखाली आले की छान अशी चव येते. आता यामध्ये डाळ आणि भाजी भिजेल इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. मी दोन ग्लास पाणी घालून घेतलं आहे. आता आपल्याला हे शिजण्यासाठी चार ते पाच शिट्ट्या होण्यासाठी गॅसवर ठेवून द्यायचं आहे. आता आपण भाजीची फोडणीची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी दोन पळ्या तेल घालून घेतलं आहे कढईमध्ये आणि तेल छान तापलं की आपल्याला यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तळतळली, यामध्ये आता जिरंसुद्धा एक चमचा घालून घेतलं आहे आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या आपण छान बारीक चिरून घेतलं आहे ते सुद्धा घालून घ्यायचं आणि पाच सहा हिरव्या मिरच्या आपण बारीक कट करून घेतल्या आहे त्यासुद्धा यामध्ये आपण घालून घ्यायचे आहे. तुम्ही याची पेस्ट करून सुद्धा घालू शकता.
तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये भाजीमध्ये तिखटसुद्धा घालू शकता. थोडंसं हिंग घातलं आहे, हिंगामुळे आपले भाजी पचायला छान मदत होते. थोडासा एक चमचा आपण हळदसुद्धा घालून घेतलं आहे आणि यामध्ये आपला घरगुती मसाला आहे तो सुद्धा आपण दोन चमचे यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही घालू शकता. तर अतिशय झटपट आणि पौष्टिक अशी आपली भाजी तयार होते. पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात हे पानं आपल्याला मिळतात. आता भाजी आपली छान शिजलेली आहे आणि डाळसुद्धा अगदी मऊसूद झाली आहे. आता आपण तयार फोडणीमध्ये भाजी घालून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा बेसन पीठसुद्धा घालून घ्यायचं आहे, यामुळे भाजीला छान असा दाटसरपणा येईल. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला छान उकळी येईस्तोवर पाच मिनिटाकरता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये चिंचेचा कोळसुद्धा आपण घालून घेतला आहे आणि थोडासा गूळ घालून घेतला आहे. चिंचेमुळे जे घशाला खवखव येते ते येत नाही. काही काही पानांना खवखव सुटते, ती चिंचेमुळे होत नाही. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. अतिशय चविष्ट मस्त आंबट गोड अशी आपलं अळूचं फदफदं तयार होतं. अतिशय झटपट चविष्ट भाजी आपली तयार झाली. गरमागरम भाकरीसोबत मस्त एन्जॉय करा आणि तुम्हीसुद्धा करून बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.